सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. जरा व्याधाच्या बाणाने भगवंताच्या चरणाचा अचूक वेध घेतला, परंतु श्रीकृष्णांनी त्यास पश्चाताप करू नको असे सांगून स्वर्गसुख बहाल केले. त्यानंतर दारुकास द्वारकेत जाऊन भगवंताच्या व बलरामाच्या स्वधाम गमनाची वार्ता सांगण्यास सांगितले. तसेच द्वारकेमधील उर्वरित लोकांना अर्जुनाच्या संरक्षणात इंद्रप्रस्थ या ठिकाणी घेऊन जाण्यास सांगितले. दारुक साश्रुपूर्ण नयनांनी निरोप घेऊन द्वारकेला निघाला. श्रीकृष्ण त्यानंतर पिंपळाच्या वृक्षास टेकून बसले. त्यांचे परमधाम प्रस्थान पाहण्यासाठी ब्रह्मा, शिव, पार्वती, इंद्र आदी लोकपाल, मरीची, प्रजापती, मोठे मोठे ऋषीमुनी, गंधर्व, यक्ष, राक्षस, अप्सरा, गरुड लोकातील पक्षी, मैत्रेय आणि ब्राह्मणगण आले. भगवान श्रीकृष्णांचा जन्म व लीलांचे कीर्तन करू लागले. सर्व व्यापक भगवान श्रीकृष्णांनी आत्मतत्वाला स्वरूपात स्थिर करून आपले कमलासमान नेत्र बंद करून घेतले. भगवंताचा श्रीविग्रह ध्यानधारणेचा मंगलमय आधार असल्यामुळे समस्त लोकांसाठी परमरमणीय आश्रय होता. म्हणून त्यांनी योगधारणेद्वारे शरीराला अग्नी दिला नाही. ते सदेह आपल्या निजधामास परत गेले. जसे तूप थिजते आणि पुन्हा विरघळते त्याप्रमाणे श्रीकृष्णांचे स्वरूप निर्गुणास प्राप्त झाले. आरशातील प्रतिबिंब जसे जागच्या जागी लोप पावते तसे श्रीकृष्णांचे स्वरूप आभासात लीन झाले व मूळ स्वरूपाशी एकरूप झाले. त्यावेळी स्वर्गात नगारे वाजू लागले. आकाशातून पुष्पवृष्टी होऊ लागली. श्रीकृष्णापाठोपाठ सत्य, धर्म, धैर्य, कीर्ती आणि श्रीदेवी देखील निघून गेले. मेघमंडळातील वेज विजा चमकू लागल्या, पण ती कुठून आली आणि कुठे गेली हे जसे कळत नाही त्याप्रमाणे श्रीकृष्णांची गती देवांनाही कळली नाही. ज्याप्रमाणे नट रंगभूमीवर अनेक भूमिका सादर करतो, पण त्या भूमिकांपासून तो अलिप्त असतो, त्याप्रमाणे भगवंताचे जन्म घेणे, लीला करणे आणि लीला आवरून घेणे हा मायेचा विलास होता. इकडे द्वारकेत ही वार्ता ऐकून उर्वरित जन शोकसागरात बुडाले आणि शोकाने काही जण तर बेशुद्ध झाले. देवकी, रोहिणी, वसुदेव शोकामुळे मूर्छित झाले. द्वारकेत सर्व एकमेकांच्या आप्तजनांची एकत्रच होळी झाली. शोक करावा तरी कोणी आणि कोणाचा अशी परिस्थिती निर्माण झाली. यदुवीरांच्या स्त्रिया आपापल्या पतीबरोबर सती गेल्या. भगवंताचे वास्तव्य संपताच समुद्राने श्रीकृष्णाचे वास्तव्यस्थान तोडून एका क्षणात संपूर्ण द्वारका पाण्यात सामावून घेतली. भगवान श्रीकृष्ण आजही तेथे निवास करतात.
त्या स्थानाचे स्मरण जरी केले तरी पापतापांचा क्षय होतो, जीवन मंगलमय बनून जाते. जो व्यक्ती भगवंताच्या परमगमन धामगमनाचे श्रवण करतो तो श्रीकृष्ण चरणांच्या परमभक्तीला प्राप्त होतो. दीनजनांना भवसागरातून तरून जाण्यासाठी जन्मलेल्या दिवसापासून कीर्ती पसरून ठेवली आहे असा हा एकनाथांनी लिहिलेला एकनाथी भागवत जो कोणी पठण व श्रवण करतो तो भगवंताच्या चरणांशी लीन होतो. माता पिता जनार्दन स्वामी आणि एकनाथांचा आशीर्वाद म्हणून माझ्या मुखातून एकनाथी भागवताचे हे सार बालबोधपणे का होईना परंतु व्यक्त झाले आणि आपल्यासारख्या परमाधिकारी श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्याचे बळ मला मिळाले. जे जे शब्द भगवंताच्या कृपेने वदले ते श्रीकृष्णचरणी अर्पण करते. मी आणि माझे अस्तित्व हे धुलिकणा इतके देखील नाही, परंतु भगवंताने दिलेल्या वाचेचा सदुपयोग त्यांनीच माझ्याकडून करून घेतला. बोलण्याच्या ओघात झालेल्या चुकांसाठी माफी असावी. भगवंताची लीला भगवंत चरणी अर्पण करते आणि पुन्हा त्याच्या कृपेने असेच छान आणि दुर्मिळ भक्तिरसाचे वर्णन माझ्या मुखाने व्हावे. सगळ्यांवर भगवंताची आणि एकनाथांची कृपादृष्टी राहावी. त्यांचा आशीर्वाद सदैव सर्वांना राहावा आणि माझी वाचा समृद्ध व्हावी एवढीच प्रार्थना करते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.